सरकारने अर्थसंकल्पात महिला सुरक्षा, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांबद्दल ठोस पाऊले उचलले नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेस कमिटी रोजगार आणि स्वयंरोजगार विभागाचे भंडारा जिल्हाध्यक्ष पवन मस्के यांनी दिली आहे. महाराष्ट्र सरकारने 10 मार्च रोजी राज्य अर्थसंकल्प सादर केला. सरकारने निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली, मात्र आता फेरतपासणी करून त्यांना अपात्र ठरविले जात आहे. आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने महिलांना दरमहा 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र या अर्थसंकल्पात वाढीव रकमेचा उल्लेख नाही. तसेच राज्यातील महिला सुरक्षेच्या उपाययोजनांवर सरकारने भर दिलेला नाही. शेतकऱ्यांसाठीही कोणताही ठोस विचार केलेला नाही. नैसर्गिक आपत्ती, कर्जबाजारीपणा आणि उत्पादन खर्चाच्या वाढीमुळे शेतकरी अडचणीत आहेत. राज्यात दिवसेंदिवस महागाई वाढत असून रोजगार आणि उद्योग क्षेत्रातही कोणतीही ठोस तरतूद नाही, अशी प्रतिक्रिया भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे रोजगार आणि स्वयंरोजगार विभागाचे जिल्हाध्यक्ष पवन मस्के यांनी दिली आहे.